नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे कुकी हा सुमीकडे काही कार्ड्स आणून देतो आणि सुमीला म्हणत असतो, नेत्रा घर शोधत आहे ना, त्यासाठी हे कार्ड्स आणलेले आहेत. सुमी म्हणत असते, तू त्या नेत्राला मदत करणार आहेस? त्यावर कुकी म्हणत असतो, हो मी त्या नेत्राला सांगणार आहे, ती खरंच जागा शोधत आहे की आपल्या अप्पूची मजा घेत आहे ते. नेत्रा तेवढ्यातच तिथे येते. आता सुमी आणि कुकी तिच्या हातामध्ये ते कार्ड्स देतात आणि म्हणत असतात, नेत्रा तू घर शोधत आहेस ना, मग हे एजंट तुला घर शोधण्यासाठी मदत करतील. तेव्हा नेत्रा म्हणत असते, तुम्ही माझा एवढा विचार केला त्याबद्दल thank you. त्यावर सुमी म्हणत असते, तू आमच्यासाठी एवढं सगळं करते, मग आम्ही तुझ्यासाठी एवढं सगळं नको का करायला? तू तुझं घर सोडून आमच्या बाळासाठी इथे राहते म्हणल्यावर तुला हे कार्ड्स नकोत का द्यायला? तुला ह्या कार्डची नक्कीच गरज पडेल. त्यावर नेत्रा म्हणत असते, नको, मला ह्या कार्डची काहीच गरज नाहीये. त्यावर कुकी म्हणत असतो, कोणती गरज कोणाला कधी लागेल काही सांगता येणार नाही. नेत्रा म्हणत असते, ते कसं आहे ना, माझ्या पण काही ओळखी आहेत आणि माझी माणसं माझे काम व्यवस्थित करतात, त्यामुळे मला याची गरज नाही आणि मला तुमची गरज पडली तर मी ते घेईलच. नेत्रा म्हणत असते, माझं शशांक सरांकडे काही थोडंसं काम आहे, त्यामुळे मी त्यांनाच भेटायला आलेली आहे. असं म्हणाल्यावरती अप्पू आणि शशांक दादा दोघेही रूममध्ये नाहीत असं सुमीही नेत्राला सांगत असते. त्यावर नेत्रा म्हणत असते, का कुठे गेले आहेत दोघेजण? त्यावर सुमी म्हणत असते, मानसी वहिनीला बघायसाठी ते हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. त्यावर कुकी म्हणत असतो, ते हॉस्पिटलला जाऊ देत नाही तर नाटकाला जाऊ देत, पण ते दोघे एकत्र असणं खूप महत्वाचं आहे. त्यावर नेत्रा म्हणत असते की ते दोघे जण बाहेर गेले आहेत ना, मग शशांक सर आले की मी त्यांना भेटेल, माझ्याकडे त्यांचं काम आहे, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आता इकडे कुकीला आणि सुमीला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे अपूर्वाही मानसी वहिनीला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात आणि मानसीचे डोळे चेक करायला लागतात. त्यावर आता तिचे डोळे चेक केल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात येतं मानसीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. त्यावर डॉक्टर म्हणत असतात की तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते ते खरं असलं तरी त्या अजूनही कोमामध्ये आहेत हे सुद्धा खरंच आहे. अपूर्वा म्हणत असते, डॉक्टर तुम्ही असं कसं म्हणू शकता, ती तर कोमामध्ये असती तर तिच्या डोळ्यामधून पाणी कसं काय आलं असतं? मी तिला एक रेकॉर्डिंग ऐकवली, त्यामध्ये बाळाचा आवाज होता आणि त्यानंतर तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे. त्यावर डॉक्टर म्हणत असतात, मिस कानिटकर तुम्ही असं केलं का, बाळाचा आवाज त्यांना ऐकवलात का? त्यांच्या अंतर्मनापर्यंत बाळाचा आवाज पोचला आणि त्यांची कळकळ जागी झाली.
कारण कोमामधील पेशंट हा गाढ झोपी गेलेला असतो, तो कधीही जागा होऊ शकतो, पण तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा असा डॉक्टर मॅडम ह्या अपूर्वाला सांगत असतात. त्यानंतर अपूर्वा म्हणत असते, मी लवकरात लवकर वहिनीला कोमातून बाहेर काढेलच. तर इकडे आता सर्वजण हे घरी अपूर्वा आणि शशांकची वाट पाहत असतात. तेव्हा सुहा काकू म्हणत असतात की माई मी पानं वाढायला घेऊ का? माई म्हणत असतात की अप्पू आणि शशांकला येऊ देत. आता माई हा अमेयला फोन करायला सांगतात. तेव्हा नेत्रा म्हणत असते, कशाला फोन करायचा, मानसी वहिनीचं कारण सांगून दोघे जण बाहेर फिरायला गेले असतील. तेव्हा अमेय फोन करत असतो पण दोघेही फोन उचलत नसतात. कुकी म्हणत असतो की काय झालं, ते दोघे बाहेर गेले तर ते दोघेही नवरा बायको आहेत म्हटल्यावर ते बाहेर जाऊ शकतात ना. त्यावर नेत्रा म्हणत असते, अपूर्वाला काही कळत नाही पण सरांना कळायला नको का? मानसी वहिनी तिथे कोमामध्ये आहेत आणि हे काय फिरायला जातात. तेवढ्यातच तिथे शशांक येतो आणि शशांक म्हणत असतो, काय झालं, माझं काय कौतुक चाललेलं आहे? माई म्हणत असतात, काही नाही रे, तुम्हाला यायला उशीर झाला ना त्यामुळे काळजी वाटत होती, त्यामुळे तुम्ही जा आणि दोघेही हातपाय धुवून घ्या. शशांक म्हणत असतो, हॉस्पिटलमध्ये जर आमची गडबड उडाली असं म्हटल्यावर आता घरातल्यांना सगळ्यांना थोडं टेन्शन आलेलं असतं. त्यावर घरातले विचारू लागतात, काय झालं? त्यावर माई म्हणत असतात, अपूर्वा सांग ना हॉस्पिटलमध्ये काय झालं ते. अमेय म्हणत असतो, मी तुम्हाला फोन करत होतो तरी पण तुम्ही फोन उचलला नाही, मला सांगा ना नक्की हॉस्पिटलमध्ये काय झालं आहे ते. त्यावर अपूर्वा म्हणत असते, अमेय दादा तू जरा शांत हो, काही सुद्धा झालेलं नाहीये आणि मी सांगते तुम्हाला. त्यावर नेत्रा म्हणत असते, अपूर्वा सांग ना पटपट काय झालं आहे ते आणि किती भाव खातेस तो. अपूर्वा आता माईजवळ येते आणि माईला म्हणत असते, आपली मानसी वहिनी आता बरी होतीये, आपली मानसी वहिनी आता रिस्पॉन्स करायला लागलेली आहे. हे समजल्यावरती आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. माई आता अपूर्वाला मिठी मारतात कारण त्यांना खूपच आनंद झालेला असतो. नेत्राला आता इथे खूप राग आलेला असतो आणि नेत्रा हातामध्ये जी वाटी असते ती जोरात फेकून देते. सगळेजण आता नेत्राकडे बघत असतात. आता सुमी नेत्राला विचारत असते, काय झालं नेत्रा तुला? कुकी म्हणत असतो, आपल्या मानसीला आता बरी झाली आहे ना, मग आता नेत्राला लवकरात लवकर या घरातून बाहेर जावं लागेल. नेत्राला आता टेन्शन आलं असेल, तिला आता घरातून बाहेर जावं लागेल. त्यावर नेत्रा म्हणत असते, नाही नाही, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. त्यावर शशांक म्हणत असतो, नेत्रा खरंच तुला खूप आनंद झाला आहे ना? त्यावर नेत्रा म्हणत असते, हो सर, मला मनापासून आनंद झालेला आहे. शशांक हा हळूहळू म्हणत असतो, मला तर असं तुझ्या तोंडाकडे बघून वाटत नाही. त्यावर नेत्रा म्हणत असते, हो मला पण खूप आनंद झाला आहे आणि आपण तर त्याचीच वाट बघत आहोत ना की मानसी वहिनी कधी बरी होणार आहे ते. आता अपूर्वा म्हणत असते, माई मी ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये गेली होती ना त्यावेळेला बाळाच्या रडण्याची रेकॉर्डिंग ही मानसी वहिनीला ऐकवली होती आणि मानसी वहिनीच्या डोळ्यातून पाणी आलं. हे ऐकल्यावरती माईंना खूपच वाईट वाटत असतं, कारण बाळाच्या आवाजाने मानसी ही रिस्पॉन्स करत असते. तर इकडे आता अप्पू म्हणत असते, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की बाळाचा रोज रडण्याचा आवाज हा मानसीला ऐकवा, म्हणजे लवकरात लवकर त्या कोमातून बाहेर येतील. आता अमेयला सुद्धा इकडे खूप आनंद झालेला असतो. अपूर्वा म्हणत असते, मी आता रोज हॉस्पिटलमध्ये जाईल आणि मानसी वहिनी बरोबर गप्पा मारेल, म्हणजे ती लवकरात लवकर बरी होईल. नेत्रा म्हणत असते, हो अपूर्वा, तू रोज हॉस्पिटलमध्ये जा, डॉक्टरांच्या प्रयत्नांना नाही पण तुझ्या प्रयत्नांना यश येऊ देत. त्यावर सुहा काकू म्हणत असतात, हो नक्कीच प्रयत्नांना यश मिळेल आणि मला तुझ्यासाठी खूप आनंद होईल, कारण तू तुझं एवढं सासर सोडून इकडे बाळासाठी आलेली आहे. तू इथे राहतेस ना, त्यामुळे तुझे खूप उपकार झाले आहेत आमच्यावरती. त्यावर माई म्हणत असतात, हो नेत्रा, तुझे खूपच उपकार आहेत आमच्यावरती. तेव्हा कुकी म्हणत असतो की हे उपकार आपल्याला आता कमी करायचे असतील ना तर लवकरात लवकर मानसी ही बरी झाली पाहिजे आणि अपूर्वा तू रोज हॉस्पिटलमध्ये जा. सुमी म्हणत असते, म्हणजे नेत्राला तिच्या घरी जाता येईल, हो की नाही नेत्रा? त्यावर इकडे अपूर्वा म्हणत असते, मानसी वहिनी बरी होऊन घरी आली ना की मी तिला विचारणार आहे तिने बाळाची जबाबदारी नेत्राला का दिली. नेत्रा इकडे मनातली मनात म्हणत असते, त्याआधी मीच तुला पुरा ह्या घराच्या बाहेर काढणार आहे. तर इकडे आता शशांक हा त्याच्या रूम मध्ये स्वेटर शोधत असतो. तो खूप इकडे तिकडे स्वेटर शोधतो पण त्याला स्वेटर कुठे सापडत नाही. तेवढ्यातच तिथे आता अपूर्वा ही शशांकला कॉपी घेऊन येते आणि शशांकला म्हणत असते, खडूस, मी दोन तीन वेळा गरम करून कॉपी आणलेली आहे, आता मी कॉपी गरम करणार नाही. अगं मी स्वेटर शोधत आहे, माझा स्वेटर कुठे आहे? तेवढ्यातच शशांक हा मागे वळून बघतो तर अपूर्वाने त्याचा स्वेटर घातलेला असतो. शशांक म्हणत असतो, मी हा स्वेटर शोधत आहे आणि तू स्वेटर घातलेला आहे. त्यावर अपूर्वा म्हणत असते, हो मला काय माहित आहे तू हा स्वेटर शोधत आहेस, मला थंडी वाजत होती मग मी घातला स्वेटर. शशांक म्हणत असतो, अगं थंडी किती वाजते, दे माझा माझा स्वेटर. त्यावर अपूर्वा म्हणत असते, पण मी आता घातलाय ना तो. अपूर्वा आता शशांकचा स्वेटर द्यायला तयार होत नाही. त्यावर शशांक म्हणत असतो, अगं अपूर्वा मला खूप थंडी वाजत आहे आणि मला ऑफिसला सुद्धा जायचं आहे आणि मी तर समजा हा स्वेटर घातला नाही तर मी गोठेल. अपूर्वा म्हणत असते, जशी तुला थंडी वाजते ना तशी आम्हालाही वाजते, मी आता तुला हा स्वेटर देणार नाही. त्यावर शशांक म्हणत असतो, तू घरामध्ये आहेस ना, मग गोदडी किंवा पांघरून घे ना अंगावरती. मी गोदडी किंवा पांघरून काही घेऊ शकत नाही ना, मला बाहेर जायचं आहे, तू घरात काही पण घेऊन बसू शकतेस. इकडे आता अपूर्वा म्हणत असते, नो मीन्स नो, एकदा सांगितलं आहे ना देणार नाही म्हणल्यावर नाहीच देणार. त्यावर शशांक म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू मला स्वेटर देणार नाहीस तर, पण तू मला स्वेटर आत्ता देणार नाहीस, पण बाबांच्या घरी गेल्यावर मग काय करणार आहेस? अपूर्वा म्हणत असते, हो मी पण बाबांच्या घरी गेल्यावर हा स्वेटर घेऊन जाणार आहे.
आता शशांक हा अपूर्वाच्या मागे धावत पळत असतो आणि धावत पळत असताना तो आता बेडवर पडतो. तेव्हा अपूर्वा आणि शशांक दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत असतात. तेवढ्यातच तिथे नेत्रा आलेली असते आणि नेत्रा त्या दोघांना पाहून खूपच जळत असते. आता शशांकचं लक्ष हे नेत्राकडे जातं आणि नेत्राला शशांक म्हणत असतो, काय ग नेत्रा, तुला कळत नाही का? तुला आतमध्ये येताना लॉक करता येत नाही का? असंच कोणाच्या पण रूम मध्ये घुसायचं का? त्यावर नेत्रा म्हणत असते, दरवाजा उघडा होता म्हणून मी तशीच आत आले, मला काय माहीत तुम्ही दरवाजा उघडा ठेवून प्रेम करताय ते. आता सर मी तुमचं समजू शकते, तुम्ही एक पुरुष आहात, पण तुला कळत नाही का तू कानिटकरांची सून आहेस ना, आणि आता दोन महिने राहिले आहेत तर तू डिस्पेरेट झाली आहेस का? असं म्हटल्यानंतर आता शशांक म्हणत असतो, नेत्रा शांत राहा, अपूर्वा माझी बायको आहे आणि आम्ही रूम मध्ये काही पण करू, ही आमची पर्सनल स्पेस आहे, तुला येताना लॉक करून येता येत नाही का? नेत्रा म्हणत असते, माझा मोबाईल बंद होता म्हणून मी रूम मध्ये आली होती. त्यावर अपूर्वा शशांकला म्हणत असते, खडूस तुझा फोन दे, आणि ती आता खडूसच्या फोनवरून नेत्राला फोन करून बघते. तेव्हा तिचा फोन आउट ऑफ कव्हरेज असं सांगत असतो. नेत्रा आता शशांककडे तिचा फोन देते. शशांक आता तिचा फोन चेक करतो आणि म्हणत असतो, तू जरा बघितलंस का, तुझा फोन फ्लाईट मोडवरती आहे. कोण ठेवतं फ्लाईट मोडवरती फोन? आणि तो तिला आता रूम मधून जायला सांगतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांक म्हणत असतो, तू सोडून गेल्यावरती मी काहीही करेल, दुसरं लग्नही करेल, तुला काय करायचं आहे? तेव्हा अपूर्वा म्हणत असते, खडूस सगळी माणसं अशीच असतात का रे? आणि तिला खूप वाईट वाटलेलं असतं. शशांक म्हणत असतो, मग काय आता बायको सोडून गेल्यानंतर माणूस दुसरं काय करणार, दुसरं लग्नच करणार ना. त्यावर अपूर्वा म्हणत असते, खडूस म्हणजे मी तुला सोडून गेल्यानंतर तू दुसरं लग्न करणार आहेस? शशांक म्हणत असतो, अगं असं माणसाचा मानसिक छळ केल्यानंतर तो असं घरामध्ये राहत नाही, सोडून जातो सर्व काही. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तू दुसरं लग्न करणार. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.